दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पोलिसांच्या विशेष पथकाने कोम्बिंग ऑपरेशन तसेच ऑल आउट करत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोनचे प्रशांत मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभागचे अशोक राजपूत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक शाकीर पटेल व अभंग यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीत नवनाथ नगर झोपडपट्टी, रेल्वे स्टेशन परिसर या भागामध्ये कोम्बिंग ऑपरेशन तसेच ऑल आउट दरम्यान मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. यामध्ये N D P S seven अंतर्गत एकावर कारवाई, बेकायदेशीररित्या दारू विक्री संदर्भात तिघांवर कारवाई, मोटार वाहन कायदा मोडणाऱ्यांवर कारवाई, गुन्हेगारी प्रवृत्तींच्या तिघा जणांवर कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शिवशंभू नाका येथे नाकाबंदी दरम्यान एकोणऐंशी वाहने चेक करण्यात आली असून एकूण सत्तावीस वाहनांवर मोटार वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तसेच नवनाथ नगर झोपडपट्टी व रेल्वे स्टेशन परिसर येथे कोम्बिंग ऑपरेशन राबवून या ठिकाणी परकीय नागरिक अथवा बांगलादेशी नागरिक यांचा शोध घेण्यात आलाय. हॉटेल, लॉज तपासणी करण्यात आली आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.